आपण जयराम स्वामी वडगाव अं, मैदानावर आलोय आणि त्या मैदानात मित्रांनो एक बाळ म्हणजे एक प्रकारे म्हणजे म्हणायला लागेल की गाडीतून खाली उतरलं की लोकांना वाटणार की बाबा हे आठ सात आठ महिन्याचं वासरू आहे. तर बघितलं तर मित्रांनो तुम्हाला लक्षाची आठवण येईल. आदत वयात लक्ष शंभर टक्के असाच असणार, तेवढाच लांबडा आणि तेवढंच त्याचं म्हणजे सगळ्या गोष्टी. तर अं, पाटील अं, वासरू लय हिरून घेतलं.
वासरू हेरून नाही घेतलेलं, हेराय गेलो पण ते खोंड भेटत नव्हती. शी फिरत फिरत गेलेलो, फिरत फिरत गावलं एक, असं झालंय.
मैदानात पळवून बघितलेलं का आपण डायरेक्ट असं चांगलं?
मैदानला तिथं दिसलं मैदान आम्हाला होतं म्हणून आम्ही मैदान देवाला गेलेलो, पण तिथं मैदान बघायसाठी पुन्हा ब्रेक मारला गाडीचा, वळवलं आणि त्याच्यानंतर हे दिसलं वासरू, मग हे पसंत केलं.
बरं, आता कु- कुठं बघितलं वासरू?
हे वासरू बुलढाण्याच्या पण पुढं आणि एम पीच्या मध्येच बरोबर होतं. होय.
म्हणजे नशिबात स्टार पाहिजे आपल्या.
आणि नशीब नशिबापेक्षा कसं आहे माहिती आहे का, आपलं कर्म चांगले पाहिजे आणि जवळची माणसं चांगल्या मनानं सगळी पुढं आपल्याला शी करणार असली, ताकद देणार असली तर शंभर टक्के आपलं चांगलंच होणार.
हम्म.
आणि नाहीतर पुढं जा म्हणणार आणि मागणं पाय वाढणार असे मित्र असले तर शंभर टक्के आपलं खोंड पाळणार नाही. किती टॉपला पळून द्या, खोंड पाळणार नाही.
एकजूट पाहिजे मित्रांनो. तर अं, इकडं अं, काय हो शेठ, म्हणजे अं, एवढं संघर्ष केला आणि त्यानंतर मला वाटतं त्या पावला पाव हिन ठेवला.
नाही, आता गोल्या पळतोय चांगला. आता जवळजवळ सलग चार मैदान झालं वासरू आणल्यापासून गोला नाही, कधी मार खाल्लेला नाही, काय नाही. वासरू नाही, आता चांद आत्ता घेतलाय चार दिवसापूर्वी आणि गोल्या घेऊन एक महिना झाला, पण एक महिन्यात चार मैदान झाले, चार चार मैदान गोला आहे वासरू.
दोन्ही वासरे एकदम खरेदी केली हम्म. चार मैदान झाले, पण एक प्रकारे अजून पण ती अं,
मार नाही खाल्लेला अजून पण.
अजून मार नाही करला. आता फायनल सुद्धा वासरू असं वाटलं की बाबा द-
हा, शेवटी ब- अजून बारा काय ना बारा बारा तेरा महिन्याचं वासरू आहे. हा, आत्ता आठव्या सेमीत पाहून लगेच फायनलला झोपलं ना, त्याच्यामुळे तीन नंबर झाला.
किती नंबर गेला बघा मित्रांनो, टॉप टॉपचं आज मला म्हणजे एक प्रकारे फॉर्च्युनरची टेस्टच होती एक प्रकारे आणि त्यात अं, सगळीच चांगलं चांगलं पैरं करून घेऊन आलती, पण वासरू चांगलं पळते, पण अजून पण ते चेहऱ्यावर अजून वाटतंय ना अजून दोन फेर पळेल असं आहे.
पळायला वाटतं अजून फ्रेश आहे वासरू. आतापर्यंत चार मैदान झाले नाही, चार मैदान झालं, फायनल झाले की वासरू तेवढंच फ्रेश, आणि सकाळी पळायला आलं तर तेवढंच फ्रेश असते वासरू. वासरात म्हणजे कायच बदल नसतो.
बघताना खरेदी करताना काय बघितलं होतं?
काय आता ते सगळं पाटील बाळूभाऊ असतील, सूर्यकांत असतील, आणि तिघांनी बघून आपलं वासरू घेतलं इथे.
हम्म. बर पाटील, अं, काय हो सांगता तुम्ही, म्हणताय कर्म चांगलं पाहिजे आणि बैल पण तेवढा पळला पाहिजे आपलं, म्हणजे एक प्रकारे ते.
कसं होतं कर्म म्हणजे तुम्ही ज्या बैलाला एक अं, मनापासून कष्ट घेण्याची उमेद आणि कुणाचाही आपला असो दुसऱ्या असो अन्याय कुणाचा होत असेल त्या माणसासाठी आपल्याला दिसतंय तर आपण उघड बोललं पाहिजे. नाहीतर आता काय झालंय, आपल्या न्याय ना अन्याय झाला दुसऱ्याच होतोय, मग ती ग बसायचं मैदानात येऊन, मग तशा गोष्टी मग त्या माणसांचं तसंच चाललं जातं. आणि जे उघड बोललं त्यासनी शंभर टक्के यश कुठल्या ना कुठल्या रूपात येतंय, मला हे शंभर टक्के माहीत झालंय.
म्हणजे आपल्याला जर अं, हे असलं तर शंभर टक्के काय म्हणचाल बाळूभाऊ, काय सांगताल?
नाही, सगळ्यांनी कसं माहिती आहे का, प्रामाणिक कष्ट आहे सगळ्यांचं.
हम्म.
म्हणजे असं नाही की बाबा नो ह्यांचा बैल आहे त्यांचा बैल आहे. सगळी टीम आहे की नाही प्रामाणिक आहे.
हम्म.
काय असेल ते सगळ्याला विचारून, पैरा असेल, कुठलं मैदान करायचं, कोण ड्रायव्हर बसवायचा, सगळ्यांचा विचार घेऊनच काय असेल ते पाटील करते ती.
अं, मगाशी मी सहज चाललो तिकडं, मग ते ह्याच वय सगळ्यात जास्त लहान असेल.
आणि आज सगळ्या मैदानात ही सगळ्यात बारका असेल.
हम्म.
म्हणजे आता एक वर्षाचं वासरू आजपर्यंत म्हणजे आता मैदान कोणाचं राहिलंच नाही आज तरी, त्याच्या मागं राहिलं असेल, पण आज सगळ्यात बारकं वासरू आहे.
बर.
वासरू पळतंय चांगलं, बघू आता भविष्य चांगलं दिसतंय या.
वासरात अं, काय अनेक लोकांचं म्हणणं आहे, माझ्या पण तोंडात मगाशी गेलं, लक्ष दिसतोय मला वासरात.
सगळेच म्हणते लक्ष आहे, तुम्ही म्हणला आले आले लक्ष दिसतोय या.
हम्म.
आता सगळ्याशी दिसतोय लक्ष.
हम्म. पण तेवढंच लांब आहे.
तसा नाही विषय, लक्ष दिसू दिसायला लक्ष आहे पण लक्ष नाही.
हा वासरू तसं.
एकदा एकदाच एक बैल घडतो, लक्षाचा रेकॉर्ड वेगळा आहे, ह्या बैलाचा रेकॉर्ड वेगळं राहील. कसं असतंय माहिती आहे का, एक म्हणण्याचा विषय असतोय म्हणजे घरातल्या वडिलांनी केलं म्हणून मुलाला जमत नाही किंवा मुलाने केलं म्हणून बाकीच्या पुढच्या मु- मुलाला जमत नाही.
नाही पण एक प्रकारे सावली.
वेगवेगळं असतोय काय ना काय ह्याच्यात अं, त्या बैलाचा आशीर्वाद असेल किंवा आ- आम्हाला चांगला आशीर्वाद भेटला असेल तर शंभर टक्के त्याच्यागत पळेल किंवा काहीतरी वेगळं रेकॉर्ड ते बैल करेल, त्याची आम्हाला गॅरंटी आहे.
पण काय लोकांचं असं म्हणणं आहे की लहान वयात लक्षाचं फोटो बघितलं तर सेम असं आहे.
हो शंभर टक्के. म्हणजे आता शिव लक्ष म्हणून व लक्ष इकडे आजारी होतं ना, आम्ही फिरायला गेलेलो, ते सगळ्या इन्स्टाला रील्स पहिल्या सुटत होत्या, सूर्यकांत तीच बघत होतो आणि त्याला खोंड दिसलं तर शिवच म्हणला की लक्षागत दिसतंय खोंड सेम.
सूर्यकांत काय काय सांगशील, अं, ध्यान जास्त असतं तुमचं. आज वजीर सुद्धा तुम्ही जेव्हा जेव्हा काढेल तेव्हा त्यानं काम केलेलंच असतं, म्हणजे तुम्ही परफेक्ट नियोजन असतं. आजचं नियोजन कसं केलं?
नाही, ते आपल्याला वजीरचा आशीर्वादच आहे पहिल्यापासून. त्या वजीरनं आपल्याला बरंच काय दिलंय. त्याच्यानंतर अं, हा कोण आमचा म्हणजे पूर्णपणे नाद पुरा करेल. ह्याला असं लय काय बघितलं नव्हतं, म्हणजे शरीर बघितलं होतं सगळं, चाल वगैरे सगळं बघितलं होतं, थोडाफार पळ बघितला होता. एवढं बघूनच आपण पाटलांना, प्रथमेशला, विशाल शेठला, परत बाळूभाऊंना, योगेशला म्हणलं आपल्याला कोण न्यायचंय कसल्याही परिस्थितीत. सहज गेलतो फिरायला, येता येतं म्हणलं आणू भरून नाही का, त्याला पस्तीस चाळीस हजार रुपये फक्त भाडंच गेले आणायला घरापर्यंत.
हा नाही त्यानं करून दाखवलं.
हा हो, करून दावलंच आता.
मग चार मैदानात आलं अजून मला वाटतं एका पण मैदानात म्हणजे अजून
नाही नाही, मार खायची भानगडच नाही त्याने ठेवली. जसा काढला की गुलाल, काढला की गुलाल. आणि महत्वाचं सांगतो म्हणजे हे दोन्ही खांदे हा पब्लिकला पळते.
दुनियाला पब्लिक पळते.
ज्या दिवशी काढलं तर पहिलंच मैदान होतं, मला वाटतं हजार माचीत पाहिलं आम्ही. पहिलंच मैदान पाहिलं आणि पहिल्याच मैदानात अं, डाव्या खांद्यावर त्यानं दोन फेरं काढलं, गट आणि सेमी. पब्लिकला फुल पब्लिक, त्याचं वाटलं तर गट सेमी काढू शकता आणि बघू शकता. फुल पब्लिक काढून तिथंच पब्लिक गोळा झालेलं. एवढं लहान वासरू जर पब्लिक एवढं काढत असेल तर भविष्यात काय करेल बघू आता. नशिबानं जर साथ दिली तर आपण याला लय एक नंबरात पळवू. आणि आपल्याला पहिल्यापासून सवयच आहे, कुठला जरी आपण हातात घेतला बैल तर आपण नव्याण्णव टक्के त्याला एक नंबरात न्यायचा प्रयत्न केलायच.
पाटील अजून किती दिवस दात लावणार नाही?
एक वर्ष दीड वर्ष झालं बघा, आवल्यागतच बारकी आहे ती.
दीड वर्ष दात लावणार नाही अजून केवढं अजून वाटतंय दूध, अजून दूध पित असेल ती.
होय होय, दूध पाजतोय, दूध पाजतोय.
हो, दूध पितो, दूध पितो.
दूध म्हणजे कसं आहे तर घरी एक प्रकारे जर अं, वासराची म्हणजे जर अं, त्वचा बघितली ते तुम्ही मला सांगताय बारा महिन्याच्या, ते उंच तेवढं आहे बारा महिने एवढं, पण त्याची त्वचा आहे ती आठ नऊ महिन्यावर दिसते.
हो.
बारा बारा महिन्याचं आहे वासरू पण ते आठ महिन्यामध्ये दिसते हो, छोटा बच्चा वाटते अजून.
हम्म. पण आठ महिन्याहून दिसते, आठ नऊ महिन्याहून वाटते ना. काय सांगताल पाटील? अं, एक अं, काय सांगताल टिटवीचा आशीर्वाद?
नाही, आशीर्वाद ही सगळ्यांचाच आहे आणि त्यामुळे आपण क्षेत्रात या टिकलोय आणि नाव झालंय. बाकी काय नाही, एकूण चांगलं कर्म असेल पहिल्या जन्मीचं, वडिलांचं, चुलत्यांचं, सगळ्यांचं किंवा मित्रमंडळींचा एक आशीर्वाद आहे म्हणून आपलं नाव आणि आपण चाललोय. कारण का तर आपल्याकडे असं काही बाकीच्यांच्या गतिक ही नाही, तरी पण आपण या मार्केटला चाललोय. म्हणजे आज ह्यो आणला, उद्या त्यो आणला, कुठला ना कुठला बैल आणला तरी आपला बैल पळतोय आणि गुलालात राहतोय, ह्योच आनंद मोठा आहे.
ह्यो दुई खांदी बोलतोय आणि ती पण पब्लिक ना. जर दुई
पण ह्याच्यापेक्षा आहे ना दुसरं खोंड घेतलंय ना ती जास्त पळतंय.
कुठलं ते नाव?
ते बघा पलीकडे बारका आहे ते छान,
चांद. चांद क- चांद कुठनं बघितलं
त्यो ह्याच्यात आहे आपल्या
परनूर परतूर परतूर म्हणून गाव आहे.
परनूर म्हणून, म्हणजे ह्याच्या परतून म्हणून गाव आहे.
तुम्ही? म्हणजे इथनं डोक्यातच घेतलं की जायचं तिकडं.
नाही नाही, हे घेतलेलं फिरायला गेल्यानंतर आणि त्याच्यानंतर तिला दिवस आधी व्हिडिओ येत होते आम्हाला जालन्यातनं, परतूर म्हणून गाव आहे तिथं.
हम्म. हम्म. हम्म.
मग शेवटची घेतले ही पाय लागले म्हणून म्हणलं चला आपल्याला सगळ्यासनी कोंड लापते ती, म्हणून ती पुन्हा धाडस केलंय.
अं, दोन्ही खांदी पब्लिकच आहे ही वासरू, ती पण वासरू. आता तिकडची पब्लिकनच पळते ती धरून चला.
ती पण
ही तर वासरू दोन्ही खांदी पब्लिकनं म्हणजे कानाच उभं करते एक प्रकारे, किती पळून किती नाही त्याला जेवढं तुम्ही म्हणजे एक प्रकारे पुढचं आणील तसं तसं जास्तच गती लावते. तर दोन्ही खांदी आतल्या बैलाची आणि दोन्ही खांदी बाहेरच्या बैलाची फरक अं, काय वाटते तुम्हाला?
बाहेरचा एक दोन नंबर दोन उड्या कमी असला बैल तरी पैरं होतेच, आणि आतला जास्त पळून पण पैरं होत नाहीत.
हम्म.
मग आतला बैल पळणार असला तर आपल्याकडे किस्सासारखा गरम लागतो, तीस पस्तीस चाळीस हजार रुपये वायदी द्यायला लागते. आणि पब्लिकचा बैल असेल आपल्याकडे तर आपल्याला कोणाला वायदी द्यायला लागत नाही. एकदा दोनदा उजेडात आला की शंभर टक्के आतली बैल आपल्याला टॉपची भेटून आपला बैल उजेडात राहतो.
ह्या वासराला मला वाटतं आधीच अं, पायरा पायऱ्यासाठी फोन करा, फोन येत असतील.
नाही, पायऱ्यासाठी फोन बिन येतेत, पण आपली गाडी ज्या माणसानं आपल्याला हसाच बैल दिलाय आणि आज चार मैदान आपण राहतोय त्या बैलावर, तर त्या बैलावरच आपण पाहणार आहे. कारण का तर एक दिवस मोठा बैल भेटेल, पुन्हा त्या माणसानं आपल्याला शून्यातनं वर आणलंय त्या बैलानं आपल्या खोंडाला, तर त्या माणसाला व- आपण विसरून चालणार नाही. दुरुंडवाडीचा अमोल आहे, त्याला आपण विसरून चालणार, कारण कोण कोणाला बैल देत नाही खोंडांसाठी.
हम्म. जे ज्यावेळेस खोंड बघितलं सुरुवातीला त्यावेळेस अं, ती म्हणलं म्हणजे धडा गेला तिनं.
खोंड आणलं तर माणसं हसत होते आम्ही खाली जाताना घेऊन. तुम्हाला आता काय सांगायचं, म्हणजे प्रत्येकाची वेगळी आहे बोलण्याचे विषय हायला. आणि आधीकडेच म्हणते तिचे मोठा हाणतं मोठा ना, आपण रेल कंडिशनच मांडतो, पण माणसाला रेल कंडिशन म्हणजे पटत नाही की खरं बोललेलं. ते आपलं खोंड किती पळतं ते आपल्यालाच माहित होतं पहिल्यांदा आपण तिथं बघितल्यानंतर.
हम्म. पाटील एक तोंडावर बोलायची अं, म्हणजे मला पण म्हणते ती की धनाभाऊ तुम्ही पण तोंडा.